पहिल्यांदा तर मी झाल्यानंतर मी रजिस्टर केली, दुसऱ्यांदा लगेच आम्ही मिटिंग घेतली मुख्यमंत्री महोदयांशी. बघा जे चालू आहे हे सगळ्या प्रकार तुम्हाला मी सांगितलं, पुढच्या आठवड्यात मी तुम्हाला न्यूज देईन ना. आम्ही मुख्यमंत्री महोदयांची कुठल्याही परिस्थितीत भेट घेऊ. भेट घेतल्यानंतर पुन्हा या इथं संघर्ष समितीच्या वतीने, सर्व पक्षांच्या वतीने एक आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊ. मी बोलतो तिकीट कापलं, मला शब्द होता पक्षाकडून, अरे शिवसेना पक्षाकडून मला शब्द होता ना, मी तुम्हाला आंदोलन करायलाच लागेल ना. बघा हे लोकशाही राज्य आहे आणि लोकशाही राज्यामध्ये लोकांना काय हवं आहे हे तुम्ही द्यायला पाहिजे. आणि तुम्ही इथला विकास पण करत नसाल, इथल्या लोकांना जबरदस्ती टॅक्स लादत असाल. आज तुम्हाला मी सांगतो, इथल्या शाळा आहेत जिल्हा परिषदच्या, इथले आरोग्य केंद्र आहेत, आज जिल्हा परिषदच्या ताब्यात आहेत. मग तुम्ही महानगरपालिका कुठल्या बेसवर हे करता? आज जी चारशे नव्याण्णव लोक इथली कामाला आहेत, त्या कामाला लोकांना तुम्ही केलं का महानगरपालिकेत परमनंट? एवढे वर्ष का नाही केलं? आजही नाही केलं. आज जर नवीन महानगरपालिका अस्तित्व आली तर चारशे नव्याण्णव आमची मुलं ही त्याचं परमनंट होतील ना. हा नुसता काय एक कुठल्या गोष्टीचा विषय नाही, हे सगळे जे जे काही विषय आहेत ते सगळे वेगवेगळ्या प्रकारचे विषय आहेत आणि या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या विषयात सगळ्या लोकांना न्याय मिळतो समोर आहोत. आणि हे लक्षात ठेवा, ही सगळी जरी आम्ही बोलत असलो तरी आमच्या समाजाचं नाही, हे सगळ्या समाजाचा विषय आहे. सत्तावीस गावामध्ये आज सगळे समाज राहतात, सगळे जातीपातीचे लोक राहतात आणि ते सगळ्यांचे विषय. आज भयंकर टॅक्स आकारला गेला. आज तुम्ही पाहिलं असेल इथे स्मार्ट सिटी, मला एक स्मार्ट सिटीचं काम दाखव, या सत्तावीस गावामध्ये एक स्मार्ट सिटीचं काम दाखवा. बरं, त्यावेळेस जे तुम्ही सांगितलं की बीकेसीच्या धर्तीवर आपण एक योजना राबवू, बरोबर आहे, योजना राबवली का? का नाही राबवली? म्हणजे काही बिल्डरांच्या आग्रहास्तव किंवा त्यांना खुश करण्यासाठी जर असं काही शासन करत असेल तर हे चुकीचं धोरण आहे. आणि म्हणून असं काय नाही, आम्ही सगळे एकत्र आहोत, ते याच्यासाठी आहोत, सर्वपक्षीय मंडळी ते याच्यासाठी आहोत. हे सगळा न्याय हक्क जो आहे हा सगळ्या गावांना मिळाला पाहिजे, गावातले सगळ्या नागरिकांना मिळाला पाहिजे.
आता तुमची पुढची भूमिका काय असेल? मुख्यमंत्र्यांना तुम्ही भेट दिलेली आहे.
एकदा मी उद्या साधारणतः मुख्यमंत्री महोदयाचा टाइम घेईन आणि आम्ही सगळी मंडळी, सगळ्या पक्षाची मंडळी, संघर्ष समितीची मंडळी, आम्ही सगळे मिळून मुख्यमंत्री महोदयांना भेटू आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर मग पुढची रणनीती ठरवू. या ठिकाणी आपण पाहिलं असेल, गेली बेचाळीस वर्ष ही संघर्ष समिती जो हा लढा देत आहे, हा लढा काही नुसताच दिला जात नाही. आपण पाहिलं असेल या गावांवर जोही अन्याय झाला आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठीच सगळे लोकही लढा देत आहेत. आणि आज ही केस सुप्रीम कोर्टात देखील आहे. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की मागे देखील मुख्यमंत्री महोदयांनी तत्कालीन हे जे फडणवीस साहेब होते त्यांनी त्यांना शब्द दिला होता आणि आता देखील पुन्हा आम्ही संघर्ष समितीची एक मीटिंग मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांच्याकडे घेतलेली आहे आणि पॉझिटिव्हली त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. पुन्हा एकदा आज या सभेनंतर आम्ही त्यांना भेटणार आहोत.
नाही, खरं तर जो हा विषय होता सत्तावीस गावांची वेगळी महानगर नगरपालिका बनवण्याचा किंवा स्थापण्याचा, तो विषय अर्धा मा मार्गी पण लागलेला आहे. आमची मूळ मागणी असताना सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका बनवा, सरकारने कुठेतरी मीच आमदार असताना लक्षवेधी मांडलेली होती, पाठपुरावा केला होता आणि अठरा गावं बाहेर काढली, नऊ गावं तशीच भिजत के डी एम सीत ठेवली आणि तो प्रकार गेला सुप्रीम कोर्टात. परंतु त्यानंतर जे आमची संघर्ष समिती पूर्वीचे पदाधिकारी काही होते हे काही पक्षाच्या नेत्यांच्या मागे घरंगळत गेले आणि ती मागणी आमची थंड राहिली. संघर्ष सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका करण्याची मूळ मागणी किंवा मूळ विषय न धरता हे भलतेच विषय, मग तो टॅक्स असेल किंवा इथल्या शाळा पालिकेत घ्या किंवा आरोग्य केंद्र पालिकेत घ्या, याच्या मागे लागले, त्याचा फटका आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या निकालाला लागू शकत होता. अशा वेळेस आमच्या काही होतकर मुलांनी इथे एकत्र येऊन एक नवीन नव्याने तिची पुनर्बांधणी केली आणि ती मागणी पुढे घेऊन जाण्यासाठी त्याच प्रयत्न केला. मागच्या वेळेस पण आम्ही सर्वपक्षीय संघर्ष समितीने जेव्हा आवाहन केलं की इथे आपले समितीचे उमेदवार उभे करू, त्यावेळेस मी पक्षाचा उमेदवार दिला नव्हता इथे. नंतर ते भाजपच्या चिन्हावर लढले असतील तरी पण ते एक संघर्ष समितीचे उमेदवार म्हणून आम्ही पुढे घेऊन गेलेलो. यावेळेस अशी काही परिस्थिती आली आणि एक वेगळा पॅ गट बनवून किंवा हे इथे उतरत असेल संघर्ष समिती निवडणुका लादल्यास तर तर त्याच्यात मी दोन गोष्टी बोलल्या. बहिष्कार टाकणार असाल तरी आम्ही बहिष्कार टाकू, तुमच्यासोबत आहे पक्ष म्हणून, आणि तुम्हाला उमेदवार नसतील द्यायचे तर आम्ही पक्ष म्हणून उमेदवारही नाही देणार, हे एका जबाबदारीने मी बोललो. व्यासपीठ आहे, व्यासपीठ नाही असं कोण बोलतोय, परंतु कुठेतरी समाजाला किंवा त्या तरुणांना त्यांचे काही दुसरी कामं चालू असतील, इथे प्लॅनिंग अथॉरिटी नसल्यामुळे स्वतःच्याच जागेत असलेलं काम ही अनधिकृत ठरवून अशा लोकांना वेठीस धरून सोबत मागे मागे फिरायला फिरायला लावणारी नेते आमच्याकडे आहेत. तर त्यांना कुठेतरी माझं सांगणं होतं आणि त्या अनुषंगाने केलेलं ते वक्तव्य होतं की तुम्ही कोणाच्या मागे भरकटत जाऊ नका, समाज म्हणून एक राहा. हा विषय फक्त सत्तावीस गावांचा नाही आहे, आज परिसरात पण गोरचरणी असतील किंवा आरक्षण असतील किंवा कचरा वगैरे असे प्रकल्प येत असतील, अशा वेळेस पण समाजाने एकत्र राहायला पाहिजे आणि त्याच अनुषंगाने आजची सभा होती.